नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
च्या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व मावळ तालुक्यातील पत्रकार बांधव, माझ्या भगिनी, आजची पत्रकार परिषद ही बोलवण्यामागचे काही महत्त्वाचे निर्णय किंवा मागील 2 महिन्यापूर्वी देशाच्या लोकसभेची निवडणूक संपन्न होत असताना आचारसंहिता घोषित झाली आणि त्यानंतरनं जाहीरपणानं कुठल्याही पत्रकार परिषद किंवा शासकीय कामकाज ऑफिशियली हे घेण्यामध्ये काही निर्बंध होते आणि त्या अनुषंगानं पत्रकार परिषद घेऊन किंवा कुठलेही काम करत असताना शासकीय निर्णय घेण्यामध्ये हे निर्बंध हे काल संध्याकाळी आचारसंहिता शिथिल झाल्यावरती आपल्याला कामकाजाला देखील सुरुवात करता येते आणि त्या दृष्टिकोनातून आजची पत्रकार परिषद आपल्यासमोर घेऊन मावळच्या जनतेला काही महत्त्वाच्या बाबींकडे लक्ष वेधून माहिती देखील देण्याचा हा आजच्या पत्रकार परिषदेमधला उद्देश आहे. त्यातील सर्वात महत्त्वाचं जे आपल्यासमोर आणि आपल्याला अडचणीचं दिसतंय त्यातलं Mumbai Pune highway, national highway NH 4 यावरती असलेला सोमाटणे आणि वरसोली टोल नाका, या टोल नाक्यावरती काही महिन्याभरापूर्वी फास्टॅगच्या माध्यमातून जो टोल वसुली किंवा टोल आकारणी केली जात होती त्या बाबतीत तालुक्यातील नागरिकांच्या काही तक्रारी दाखल झाल्या, काहींनी माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्ध केली आणि त्या अनुषंगानं IRBच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपण कशा पद्धतीनं या टोलची वसुली किंवा आपण टोलची आकारणी करताय याची आम्हाला सविस्तरपणानं माहिती द्यावी. तर त्या बाबतीत IRBतील काही प्रमुख अधिकाऱ्यांनी चर्चा काल येऊन आणि आज सकाळी देखील येऊन केली आणि त्यांनी निर्णय घेतला की मागील काही दिवसापूर्वी जी गाडी टोल नाक्यावरनं पास होत होती आणि त्याच्या नंबरवरती स्कॅन केल्यावरती त्यांच्या फास्टॅगमधून किंवा त्यांच्या कार्डमधून जे काही डेबिट केलं जात होतं किंवा जे टोलची वसुली केली जात होती ती वसुली तात्काळ आम्ही बंद करतो आणि ज्यांच्या फास्टॅगमधून किंवा ज्यांच्या अकाउंटमधनं पैसे टोलचे वसूल झालेत ते देखील आम्ही परत द्यायला तयार आहोत. परंतु हे सगळं करत असताना MH 14 ह्या गाड्या या फक्त मावळ तालुक्यातल्या नाहीत, तर त्या पिंपरी चिंचवड असेल, खेड असेल, आंबेगाव, मंचर, जुन्नर म्हणजे ग्रामीण पुणे शहर या भागातल्या MH 14 गाड्या या देखील आपल्या मावळ तालुक्यातून विशेष करून सोमाटणे वरसोली टोल नाक्यावरून पास होत आहेत आणि त्यामध्ये ते देखील आमच्याकडनं मोफत टोल किंवा आम्हाला देखील टोलची आकारणी होऊ नये अशा पद्धतीचं त्यांचं देखील म्हणणं असतं. त्यामध्ये स्थानिक तालुक्यातील वाहनांना जो काही टोल द्यावा लागतोय तो आम्ही 100% माफ करू, तो आम्ही कुठेही आकारणार नाही अशा पद्धतीचं त्यांनी देखील आज आम्हाला कमिटमेंट दिली. त्यांनी आज स्पष्टपणानं आम्हाला सकारात्मकता दाखवली आहे. परंतु मावळ तालुक्यातील जनतेला, नागरिकांना किंवा टोलवरनं जे वाहनं येत आहेत त्या सर्व वाहन चालकांना, मालकांना विनंती करायची आहे की येणाऱ्या काळामध्ये IRBचं सोमाटण्याला असलेलं ऑफिस आहे, त्या ऑफिसच्या बाजूला एक बैठक व्यवस्था करून IRBचे आणि संबंधित त्या विभागाचे अधिकारी बसून त्या भागामध्ये स्थानिक ज्या आपल्या गाड्या असतील त्या गाड्यांचं RC बुकची झेरॉक्स आणि आपल्या आधार कार्डची झेरॉक्स त्या ठिकाणी द्यावी, की जेणेकरून भविष्यात परत असला कुठलाही प्रकार किंवा आपल्याला टोल वसुलीमध्ये सामोरे जावं लागणार नाही. आणि म्हणून उद्यापासून सोमाटणे टोल नाक्यावरती IRBचे कर्मचारी किंवा अधिकारी असतील, त्याचबरोबर माझ्या देखील ऑफिसमधले माझे सहकारी हे सोमाटणे टोल नाक्यावरती असणार आहेत. उद्या सकाळी 10 वाजल्यापासून तर 30 जूनपर्यंत आपण आपल्या गाडीचं RC बुकची झेरॉक्स आणि आधार कार्डची झेरॉक्स त्या ठिकाणी जमा करावी. त्यातनं गाडीचा नंबर ते अपलोड करतील आणि आपल्या गाडीला सोमाटणे किंवा वरसोली टोल नाक्यावरती कुठेही टोल भरावा लागणार नाही. आणि म्हणून मी आवाहन करतो की आपल्या RC book आणि आधार कार्डची झेरॉक्स त्या ठिकाणी देणं हे आपल्याला बंधनकारक असेल, कारण भविष्यामध्ये या गोष्टी उद्भवणार आहेत. हे कधी ना कधी तुमचे टॅक्स किंवा तुम्हाला टोल हा द्यावा लागणार आहे आणि तो जर नसेल आपल्याला द्यायचा तर आपण RC बुकची आणि आपल्या आधार कार्डची नक्कीच झेरॉक्स देऊन आम्हाला देखील सहकार्य करावं असं मी आवाहन करतो. त्याचबरोबर सोमाटणे टोल नाक्याच्या नंतरनं तळेगाव दाभाडे शहरातील नागरिकांवरती जो 10% टॅक्सची अधिकची आकारणी केली त्या बाबतीत देखील नागरिकांनी तक्रारी नगरपालिकेमध्ये आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडे देखील दिल्या. त्याबाबत मी तळेगाव दाभाडे शहरातील सर्व सदनिका धारकांना, नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठलाही वाढीव टॅक्स भरू नका. यामध्ये मागील अनेक वर्षांपासून तळेगाव दाभाडे शहरातील मालमत्तेचं रेडी रेकनर दरात देखील कुठली वाढ झालेली नाहीये आणि अशा पद्धतीनं आहे त्या स्थितीत टॅक्स वाढवणं हे चुकीचं आहे. अशा पद्धतीनं देखील काही नागरिकांचं किंवा काही अधिकाऱ्यांचं देखील म्हणणं आम्ही जाणून घेतलं. त्यातून नागपूरच्या खंडपीठानं देखील जो GR काढला त्या बाबतीत इतर नगर परिषदेनं अशाच पद्धतीनं जो टॅक्स वाढवला होता त्या टॅक्सवरती स्थगिती देण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री मोदयांनी केलेलं आहे. आणि मागील 2 दिवसापासून मी मुंबईमध्ये असताना मुख्यमंत्री मोदयांची भेट घेऊन या बाबतीत निवेदन देणं किंवा त्यावरती त्वरित स्थगिती घेण्याचं काम देखील करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु काल माझी मुख्यमंत्री मोदयांची भेट झाली नाही. उद्या पुन्हा सोमवारी मुंबईला जाऊन मुख्यमंत्री मोदयांची भेट घेऊन त्यावरती तात्काळ स्थगिती घेण्याकरता मी पाठपुरावा करणार आहे. मागील काही वर्षापासून ज्या स्वतःच्या मालकीच्या सदनिका आहेत परंतु कुणाला भाडेतत्वावरती दिल्या तर भाड्यावरती टॅक्स आकारणं, घरावरचा टॅक्स म्हणजे स्क्वेअर फीटचा टॅक्स हा सोडून भाडेकरार जो आहे त्याच्यावरती टॅक्स आकारणारी ही तळेगाव दाभाडे नगर परिषद राज्यातली दुसरी कुठली नगर परिषद अशी नाही. त्या बाबतीत देखील सकारात्मकतापणानं घेऊन जो घरावरती इतरांना टॅक्स आकारला जातोय, भाडे करारावरती आकारला जात नाही, तोच टॅक्स करावा अशा पद्धतीने देखील मी प्रशासनाला सूचित केलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की येत्या 19 जूनपर्यंत आपल्याला हरकती घ्यायच्यात तर त्या हरकती घेऊन आपण आपली त्या ठिकाणी जो टॅक्स आकारला आहे त्यावरती आमची हरकत आहे ही नोंद करावी आणि आम्हाला देखील त्यामध्ये सहकार्य करावं. पुढील 8-10 दिवसामध्ये किंवा फार फार तर 15 दिवसाच्या आत जो काय वाढीव टॅक्स आकारला आहे त्यावरती स्टे आणणं किंवा त्यावरती स्थगिती आणण्याचं काम नक्की केलं जाईल. यामध्ये बाळाभाऊंना देखील बरोबर घेऊन किंवा खासदार साहेबांना बरोबर घेऊन मुख्यमंत्री मोदयांकडे जाऊन यावरती तात्काळ निर्णय घेण्याकरता आम्ही त्यांना भाग पाडू. अशा पद्धतीने मी तळेगाव शहरातील नागरिकांना आवाहन करतो की आपण कुठलाही टॅक्स भरू नका. टॅक्स कमी करून आणणं किंवा त्याची स्थगिती आणणं याकरता जे काही करावं लागेल ते करण्याकरता आम्ही सामोरे जाऊन किंवा प्रशासन किंवा सरकारला देखील त्यामध्ये नक्कीच सहकार्य करायला भाग पाडू. पूर्वीच्या टॅक्सच्या बाबतीत देखील ह्याच पद्धतीनं ज्या आकारण्या केल्या त्यामध्ये देखील भाडेकराचा जो मी मुद्दा सांगितला तो देखील कमी करायला आम्ही पुढाकार घेतोय. हे दोन विषय महत्त्वाचे होते. या व्यतिरिक्त येत्या 27 किंवा 28 तारखेला राज्य सरकारचं पावसाळी अधिवेशन होते. माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमधलं हे शेवटचं अधिवेशन असणार आहे आणि मागील 4-4.5 वर्षामध्ये बजेटचं अधिवेशन असेल, अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्याला म्हणतो आपण ते, हिवाळी अधिवेशन असेल किंवा पावसाळी अधिवेशन असेल, या अधिवेशनाच्या माध्यमातून तालुक्यातील विकास कामांकरता किंवा महत्त्वाकांक्षी प्रकल्पांकरता जो काही निधी आणता येईल किंवा जे काही प्रकल्प आपल्याला तालुक्यात आणता येईल ते आणण्याकरता आग्रही राहून किंवा पाठपुरावा करून आपण तालुक्यामध्ये अनेक प्रकल्प आणण्यामध्ये यशस्वी झालो. परंतु उद्याचं अधिवेशन म्हणजे 27-28 जूनचं अधिवेशन हे माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीतलं शेवटचं अधिवेशन असणार आहे. आम्ही मावळ तालुक्यातील जनतेला मी आवाहन करतो की माझ्या ग्रामीण भागातील रस्ते असतील, पाण्याच्या योजना असतील, महत्त्वाकांक्षी प्रकल्प असतील किंवा गाव पाड्या वाड्यावरचे रस्त्यांच्या सुधारण्याकरता किंवा शहरातील तळेगाव दाभाडे असेल, वडगाव आहे, देहू, देवरोड आणि लोणावळा या शहरातील रस्ते, लाईट, पाणी या बाबतीत जर आपल्या काही तक्रारी असेल, आपल्याला काही मागणी करायची असेल तर आपण 20 जूनपर्यंत लेखी स्वरूपामध्ये माझ्याकडं जर निवेदन दिलं किंवा आपल्या मागण्या दिल्या तर त्यात जेवढा निधी आणता येईल किंवा जेवढी कामं मला मार्गी लावता येईल तेवढा लावण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न असेल. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मावळ तालुक्यातील जनतेला माझं आव्हान आहे की माझं शेवटचं अधिवेशन होत असताना आपल्याला अधिकची कामं जर करून घ्यायची असेल किंवा आपल्याला जी काही कामं प्रलंबित आहेत असं जिथं आढळून असेल तर त्या बाबतीत मला लेखी स्वरूपात निवेदन द्यावं. मग तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या विचाराचा आहे हा मतभेद न ठेवता आपल्याला जिथं जिथं माझी मदत लागेल, जिथं जिथं आपल्याला अडचणी सोडवण्याकरता निधीची उपलब्धता असणं किंवा निधी मिळाला पाहिजे ही अपेक्षा आहे, त्या त्या ठिकाणी आपण त्याची मागणी करावी, हे देखील मला आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला जनतेला सांगायचं. आता या व्यतिरिक्त तुम्हाला जर बाकी काही विचारायचं असेल तर तुम्ही ते विचारावं.
अण्णा, तुम्ही MH 14 असं म्हटलंय. MH 14 मध्ये पिंपरी चिंचवड भागाचा समावेश आहे. आपला जो टॅक्स याचा विषय आहे तो मावळ तालुक्यापुरताच राहील ना? म्हणजे इतर ठिकाणचे जे आहेत खेड, आंबेगाव वगैरे इकडची MH
नाही, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो किंवा आपल्या माध्यमातून तालुक्यातल्या जनतेला सांगतो की मावळ तालुक्यातला मग तो देवरोडपासून तर माझ्या खंडाळ्यापर्यंत राहणाऱ्या नागरिकांच्या टोलची जबाबदारी माझी. माझ्या लोकांना मला कसं मोफत सोडता येईल त्याकरता मी आग्रही भूमिका घेऊन आहे. बाकी इतर तालुक्यातल्या बाबतीत माझा बोलण्याचा अधिकार नाही. आणि लोकल ज्याला म्हणतो तर लोकलचा स्पेसिफिक अर्थ असा आहे की सोमाटणे, मग सोमाटणे जर आपण जर लोकल म्हणजे सोमाटणे गावातले लोकल होतात, परंतु आपण त्यामध्ये सोमाटणे नाही तर आमच्या तालुक्या अख्खा आमचा लोकल असला पाहिजे किंवा आम्हाला स्थानिकांना टोल आकारणी केली नाही पाहिजे, अशा पद्धती भूमिका आहे. रोज साधारणतः 18 ते 20 हजार गाड्यांचा त्यांनी ॲव्हरेज आम्हाला सांगितला, बरोबर ना गणेश भाऊ सकाळी? आणि मावळ तालुक्यात 60-70 हजार गाड्या आहेत की ज्या आम्ही मोफत सोडतोय. रोज 70-80 हजार गाड्या होत नाही, रोज साधारणतः 12 ते 15 हजार गाड्या ह्या मोफत सोडल्या जात आहेत. परंतु तालुक्यातल्या 70-80 फोर व्हीलर गाड्या आहेत, काही आपल्या मालवाहतूक छोट्या गाड्या ह्या देखील आपण सोडतोय, परंतु हेवी कमर्शियल गाड्या ज्या आहेत त्यामध्ये त्यांनी काही आपल्याला सूट दिलेली आहे. तर त्या बाबतीत आपल्याला सकारात्मकता घेऊन किंवा आपल्याला त्यामध्ये आपण RC book आणि आपल्या आधार कार्डची झेरॉक्स देऊन कायमस्वरूपी मोफत कसा आम्हाला गाड्या सुटल्या जातील. शेवटी पूर्वी आपण पाहिलं तर दोन पैसे हातामध्ये द्यायचो किंवा आपण कॅश स्वरूपामध्ये पैसे द्यायचो आणि पुढे जायचो, परंतु आता ऑनलाईन सिस्टीम झाली किंवा सगळंच आपण स्वॅपच्या माध्यमातून पाहतो किंवा फक्त नंबर प्लेटवरती जरी कॅमेऱ्याने स्कॅन केलं तरी आता डायरेक्ट टोल तुमचा कट होतो. या सगळ्या डिजिटल प्रकरणामध्ये आपल्याला नाहकपणानं कुठंतरी भुर्दंड भरावा लागणार आहे आणि तो जर आपल्याला टाळायचा असेल किंवा तो जर आपल्याला मिटवायचा असेल तर आपल्याला हाच पर्याय आहे. त्यामुळे पुढच्या काळात मी मावळ तालुक्याकरताच आग्रही आहे, बाकीच्या तालुक्यात किंवा बाकीच्या भागाकरता नाही.
RC book आणि आधार द्यायचं आहे, ते दोन्ही टोल नाक्यांना द्यावं लागणार?
नाही, एकच ठिकाणी, एकच ठिकाणी सोमाटणे टोल नाक्याच्या ठिकाणी आपण सेंटर केलेले बसण्याचं, त्या ठिकाणी IRBचे अधिकारी कर्मचारी असतील आणि आपल्या ऑफिसमध्ये देखील दोन माझे सहकारी असतील की तिथं आल्यावरती त्यांची फक्त झेरॉक्स द्या, झेरॉक्स दिल्यावरती त्यांना स्कॅन करून त्यावरती लगेच इमिजिएटली ते अपलोड करतील. आणि मागं सुद्धा ज्यांनी टोल वसुली केली गेली किंवा ज्यांच्यावरती स्कॅन करून टोल आकारलाय तर त्यांनी जर ते प्रूव्ह दिलं की आमचं टोल घेतला गेला आहे तर तो सुद्धा परत दिला जाईल, अशा पद्धतीने देखील त्यांनी सांगितलेले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.